हॅलो फ्रेंड, स्वागत आहे Food world. तर आज आपण बनवणार आहोत रव्याचे modak. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी तूप आहे, इथे बदामाची पावडर घेतलेली आहे आपण 2 टेबलस्पून, एक वाटी साखर, एक वाटी दूध आणि बदाम आणि पिस्त्याचे काप. तर आता आपण तूप गरम करून घेऊया. एक वाटी तूप आहे, हे तूप गरम करून घ्यायचे आपल्याला. तूप गरम झालेलं आहे तर त्याच्यामध्ये आपण एक वाटी रवा टाकणार आहोत. तर आता आपल्याला स्लो गॅसवरती रवा चांगला भाजून घ्यायचा आहे, आपल्याला चांगला रोस्ट करून घ्यायचा असं तेलामध्ये, सॉरी तुपामध्ये छान परतून घ्यायचं आपल्याला. तर आता आपल्याला मध्यम गॅसवरती रवा चांगला परतून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिटं थोडासा हलकासा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर रवा चांगला परतून झालेला आहे. तर आपण सम प्रमाणामध्ये म्हणजे एक वाटी रवा घेतलेला तर एक वाटी आपल्याला दूध ऍड करायचं याच्यामध्ये, एक वाटी दूध आणि त्याच प्रमाणामध्ये एक वाटी थोडंसं गरम पाणी ऍड करायचं याच्यामध्ये आणि पुन्हा एकदा असं परतून घ्यायचंय, मिक्स करायचंय चांगलं ते. आणि मिक्स झाल्याच्या नंतर असं चांगलं मिक्स करायचंय आणि मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचंय. झाकण ठेवून एक 5 मिनिटासाठी वाफवून घ्यायचंय त्याला. तर आता आपण चेक करूया, दूध आणि पाणी टाकलं होतं आपण, तर मिक्स झालेलं आहे चांगलं. आता याच्यामध्ये आपण बदाम पावडर 2 टेबलस्पून बदाम पावडर आहे, 2 टेबलस्पून बदाम पावडर ऍड करायचे. त्याच्यानंतर एक वाटी साखर आहे, साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर थोडेसे पिस्त्याचे काप आहेत, बदाम आणि पिस्त्याचे थोडेसे टाकायचे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचे. आपण चेक करूया साखर आपली मेल्ट झाली का. साखर मेल्ट झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण डिश मध्ये काढून घेऊया आपण. चला तर मग modak बनवायला घेऊया आपण. तर हे आहे मोदकाचा साचा, त्याच्यानंतर हे बदाम पिस्त्याचे काप आणि हे आपलं रव्याचं जे आपण बनवून घेतलेलं आहे सारण जे आहे ते आपण बनवणार आहोत आपण. तर आता आपण हे बदाम पिस्त्याचे काप याच्यामध्ये टाकणार आहोत, थोडेसे टाकायचे. त्याच्यानंतर रव्याचे हे सारण जे आपण बनवलंय ते, तर बघू शकता आता आपले रव्याचे modak छान रेडी झालेले आहेत.
मस्त झालेला आहे modak. तर एक एक करून आपण सगळे modak तयार करून घेऊया. तर आता रेडी झालेले आहेत आपले modak. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thanks for watching.